आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तोरणमाळ भागामध्ये जे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये जे रस्ते झालेले आहेत, ते रस्ते आता या पाणी पावसाळ्यामुळे इतके खराब झालेले आहे की तोरणमाळ भागातील खडकी, फलाई, झापी, सिंधी दिगर, कुंड्या, भाबरी, बादल, सावऱ्या दिगर असे अनेक गावांचे लोक त्या रस्त्याने प्रवास करीत असतात. त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, डॉक्टर्स, नर्स, सर्व सरकारी कर्मचारी सुद्धा त्याच रस्त्याने प्रवास करतात. या रस्त्याची आम्ही वारंवार मागणी केली. कार्यकारी अभियंता, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, नंदुरबार इथं कार्यालयावर जाऊन बरेचदा आपण मागणी केलेली आहे की तुम्ही हा रस्ता दुरुस्ती करा, परंतु अद्याप तर त्यांनी दुरुस्ती केलेला नाही. म्हणून आम्ही 30/12/2025 रोजी आम्ही एक माझ्या स्वतः या लेटर पॅडवर, युवक जिल्हाध्यक्ष लेटर पॅडवर लिहून आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की येणाऱ्या या 8 दिवसामध्ये जर हा रस्ता जर दुरुस्ती केला नाही तर आम्ही त्या भागातील सगळे पदाधिकारी, सरपंच, गावकरी, बाकी जे आमच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत त्यांना घेऊन राष्ट्रवादी युवक काँग्रेस ही प्रकाशा पुलावर, म्हणजे जो हायवे जातो तिथं आम्ही मोठा आंदोलन करणार आहे. आणि तसे